नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र सरकार तीन लाख रुपयाची मदत करणार आहेत की म्हणजे ही मदत कशा प्रकारे करणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की महिलांना सरकार तीन लाख रुपयापर्यंत कर्ज देणार आहे. उद्योगिनी हे एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना उद्योग करण्यासाठी तीन लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाणार आहे. या योजनेत ग्रामीण प-, महिलांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. सुरुवातीला पाहूयात या योजनेच्या पात्रतेचे निकष काय असणार आहे. योजनेसाठी अठरा वर्ष ते पंचावन्न वर्ष वयोगटातील सर्व महिला पात्र असणार आहे. अर्जदार महिलेचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे दीड लाख रुपयापेक्षा कमी असावं. दिव्यांग महिला व विधवा महिला यांना योजनेसाठी उत्पन्नासाठी मर्यादा नसून त्यांचा व्याजमुक्त कर्ज दिलं जाणार आहे. इतर प्रवर्गातील महिलांना दहा ते बारा लाख टक्के दहा ते बारा टक्के व्याज दराने कर्ज दिलं जाणार आहे. ज्या बँकेतून कर्ज घेतलं जातं त्या बँकेच्या नियमानुसार त्यांचा व्याजदर असणार आहे. तुम्ही जर का यापूर्वी कर्ज घेतलेले आहे, त्यांची योग्य परतफेड केलेली नसेल तर तुम्हालाही कर्ज भेटणार नाही. कारण आता पाहूयात या योजनेचा अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात. अर्जासोबत तुम्हाला पासपोर्ट साईजचे दोन फोटो लागणार आहे, जोडावे लागणार आहे. अर्ज करणाऱ्या महिलेचे तिचे आधार कार्ड आणि जन्माचा दाखला सोबत जोडावा लागणार आहे. दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींचे रेशन कार्ड प्रत जोडावे लागणार आहे. तुमचा उत्पन्नाचा दाखला व तुमचा रहिवासी दाखला व पडताळणी प्रमाणपत्र, तुमच्या बँक खात्याची पासबुक इत्यादी कागदपत्रे या योजनेसाठी तुम्हाला लागणार आहे. आता कुठे अर्ज करायचा? जवळपास बँकेत जाऊन या योजनेसाठी तुम्ही चौकशी करू शकता. या योजनेचा लाभ भेटत नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. ज्या बँकेत तुमचे खाते आहे त्या बँकेत जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज भरू शकता. तुम्हाला जर या बॅ-, यो-, योजनेची सविस्तर माहिती हवी असेल तर मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मी तुम्हाला प्रॉपर सविस्तरपणे माहितीचा एक व्हिडिओ बनवू.